माजलगावमध्ये आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये बीडमध्ये बीड जिल्ह्यातल्या चार मतदारसंघामध्ये माझी माजलगाव आणि केज हे दोन मतदारसंघ राहिले होते. गेल्या जी भूमिका होती ती भूमिका कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेऊन आज सर्वांच्या समोर माजलगाव मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय रमेशरावजी बाबूराव कोकाटे आडसकर यांना बहुजन विकास मोर्चाचा जाहीर करतो. गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही ज्यांच्यासोबत होतो त्यांच्याबद्दल मला कुठलीही किंवा त्यांच्याबद्दल माझा कसलाही आक्षेप नाही, परंतु त्यांच्या कार्यशैलीमध्ये आणि आमच्या कार्यशैलीमध्ये मतभेद आहेत. समाजाचे काही प्रश्न आहेत. समाजाचे म्हणजे एकट्या बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, चर्मकार समाजाचे नव्हे तर माजलगाव शहराचे प्रश्न आहेत. त्या एकूणच विकासाच्या प्रश्नावर अपक्ष उमेदवार आदरणीय भविष्यामध्ये पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलाही समाज समाज हा विकासापासून वंचित राहणार नाही. रमेशराव आडसकर साहेबांनी मला दिल्यामुळं रमेशराव आडसकर साहेबांना मी जाहीरपणे त्यांना कुठल्या कुठल्याही अटीनं एक दिलानं आलेलो आहोत.
की रमेशराव आडसकर यांनाच का पाठिंबा? रमेशराव आडसकरांचा पराभव झाल्यानंतर आणि माजलगाव मतदारसंघाबरोबर ठेवलेली बांधिलकी, वेगवेगळ्या अठरा पगड जाती लोकाबद्दल तर असलेलं त्यांचं, लोकाबद्दलचं असलेलं त्यांचं आकर्षण, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि रमेशराव आडसकर साहेबांचा असलेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि मी जाहीर करतोय. आणि आम्ही आज सुरुवात केल्याच्या नंतर माजलगाव मतदारसंघ हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आजपासून रमेशरावजी आडसकर यांच्या साठी स्वतःच्या रक्ताचं पाणी करतील आणि रमेशराव आडसकरांना निवडून आणतील. या प्रसंगी मी एवढंच सांगेन आता पत्रकारांना, माजलगाव मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत, मी कुठल्याही उमेदवार अगोदर सांगितलं टीका टिप्पणी करणार नाही, परंतु आमचा उमेदवार, आम्ही पाठिंबा दिलेला न उमेदवार हे सोनं आहे आणि त्या चोवीस कॅरेट सोन्याला सुद्धा पत्रकार बांधवांनी ज्या पद्धतीनं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्यांची तळमळ आहे, त्या तळमळीला पत्रकार बांधवांनी सुद्धा साथ द्यावी, एवढं या प्रसंगी आपल्यासमोर निवेदन करतो. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर मी आपले प्रश्नाला उत्तर द्यायला सज्ज आहे. मी कोणाच्या नेतृत्वाखाली नव्हतो साहेब,
ज्यांच्यासोबत तुम्ही आतापर्यंत काम केलं त्यांच्याबद्दल तुम्ही म्हणतात आक्षेप नाही, मग नेमकं भूमिका बदलाचं कारण काय?
माझ माझा त्यांच्यावर माझा माझा त्यांच्यावर कसला आक्षेप याच्यासाठी नाही, तर कुणावरती राजकारणामध्ये टीका टिप्पणी करून हे शांत राहा तुम्ही, कुणावरती टीका टिप्पणी करून किंवा कुणाला नाव ठेवून माणूस मोठा होत नसतो किंवा कोणा माणसाबद्दल टीका टिप्पणी करून मला काही ते राजकारण करायचं नाही, कोणाच्या टीका टिप्पणीचं राजकारण करायचं नाही. मी सांगितलं की दादांना संधी दिली, पाच वर्ष दादांनी काम केलं, परंतु त्या पाच वर्षामध्ये आमच्या अपेक्षित त्यांचे काम झाले नाहीत किंवा गोरगरीब माणसाचे काम झाले नाहीत, समाजाचं काम झालं नाही. एकूणच मी सोसायटीचं बोलतो, मी कोणा एका समाजाचं बोलत नाही. सोसायटी मीन्स लोकांचं, जनतेचं काम बद्दल त्यांनी योजना आणल्या असतील, परंतु त्या योजना विकासा विकास विमुख असणाऱ्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाहीत आणि त्या त्याचं ज्या पद्धतीनं लोकांना लाभ व्हायला पाहिजे होता तो लाभ झाला नाही. आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये
नाही, आत्ताच एका सभेमध्ये तुम्ही मागं म्हणले होते की माजलगावचे रस्ते आणि माजलगावचा विकास हा पाहण्यासारखा आणि एकदम टकाटक झालेला आहे.
माजलगावच्या रस्त्याच्या बाबतीत मी बोललो, टकाटकच झालेला होता, पण बाकीचे जे काही विषय आहेत ते बरोबर टकाटक बरोबर टक्का टक्के बी झालेले आहेत. त्यामुळं मला एवढंच म्हणायचं की रमेशराव आडसकर कडे विजन आहे, एक नजरिया आहे कामाचा विकास. या नजरियाला पाहून आणि त्यांच्या विचाराला पाहून मी त्यांच्यासोबत आम्ही हा मी कोणाच्या विरोधात धडाडणार नाही, परंतु
नाही पण साहेब, तुम्ही तुमचा पिंड सोडताय असं तुम्हाला वाटत नाही?
मी माझा पिंड सोडत नाही.
कारण तुमची ओळख ही आहे की
लोकांना धडकी भरली आता
नाही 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 पण कुणी बी ह्या पाठिंब्याचं रूपांतर कुणी मतात होण्यासाठी तुमची तो भरडावीच लागेल ना साहेब.
नाही, विरोधावर ज्या वेळा त्याच्यामध्ये माझी तोफ धडधाडे.
बीड जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी आपण महायुती आणि महाआघाडीच्या उमेदवारांना.
तोफ धडाडणार का म्हणून विरोधकांवर?
नाही नाही, इकडून काहीतरी प्रश्न होता,
महायुतीला चार ठिकाणी आपण पाठिंबा देताय.
तो तो माझा विषय आहे. महायुतीला द्यायचा, महाविकास आघाडीला द्यायचा की अपक्षाला द्यायचा, हा माझा विषय.
विषय आहे, बरोबर आहे का?
येस.
त्यामुळं जिथं जिथं मला महायुतीचे उमेदवार सक्षम वाटले, लोकभिमुख वाटले, लोकप्रिय वाटले, तिथं तिथे त्यांना मी पाठिंबा दिलेला आहे. जिथं मला वाटलं की अपक्ष महायुती आणि महाविकास आघाडी साहेब त्यांच्यापेक्षा सक्षम आहेत म्हणून मी आडसकर साहेबांना पाठिंबा दिलेला आहे.
माजलगाव विधानसभा क्षेत्रामध्ये विकास कामं सांगते विद्यमान आमदार, त्यामध्ये जे माजलगाव टक्केवारीचा जो आरोप होतोय सगळ्याकडून होतोय, आता हा आरोप जे आहे टक्केवारीचा हा तुमच्याकडून ह्या त्या उद्याच्या रणसंग्राम जे आहे भाषणामध्ये याच्यात त्याच्यात तुमचा आरोप होणार का नाही, का तुम्ही शांत राहणार त्याच्याबद्दल?
जी हा, मला मला एक मी फक्त एकच म्हणणार आहे की विकास थांबलेला आहे, तो विकास पुढे घेऊन जायचा असेल तर रमेशराव आडसकर साहेबांना निवडून द्या, ही भूमिका घेऊन मी पुढे जाणार.
आता समजा विजय अपक्ष उमेदवार जर झाला तर अपक्ष उमेदवार कोणाची बाजू घेणार आहेत असं काही स्पष्ट करणार?
कुठं ते जनतेची बाजू घेणार आहेत,
विजय झाला आमदार म्हणून त्यांचा, नाही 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 कोणत्या पक्षात बाजू घेणार ते सर?
नाही ते कोणा पक्षाची बाजू, मतदारसंघाच्या जनतेची बाजू घेणार आहेत आणि ते माजलगाव जनतेच्या पाठीशी उभं राहणार आहेत.
साहेब दोन दिवस
आणि पत्र कुणाचीच बाजू घेणार नाही हे मी जाहीरपणे सांगतोय. त्यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. हे त्यांनी सांगितलंय की जी माजलगावची जनता सांगेल तेच मी काम करेन, मी दुसरं काम करणार नाही. आजपासून काढून टाकतील, कारण मी महायुतीचा एक घटक होतो. माझे फोटो टाकले तसं त्यांनी टाकला असेल आणि फोटोचा वापर केला, गैरवापर केला तर लोकांना मी तुमच्या समोर येऊन सांगतोय की माझा पाठिंबा कोण्या महायुतीला नाही, माजलगाव मतदारसंघामध्ये आडसकर यांना माझा पाठिंबा आहे. मी आपल्या समोर येऊन सांगतोय,
साहेब दोन दिवसापूर्वी आपल्या पुतण्यांनी मोठा मेळावा घेऊन अ, आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय आणि म्हणजे काका पुतण्याचा संघर्ष राज्याप्रमाणे सुरू झाला असं म्हणायचं का आता?
ते मला माहित नाही, ते काहीच मला माहित नाही, त्याच्याबद्दल मला नाही, असं काही नाही, असं काही नाही, नाही नाही असलं काही नाही, काही
पण त्या साहेब एका सभेमध्ये तुम्ही म्हणले होते की त्यांना निर्णय घेऊ द्या, मग माझा निर्णय घेतो. त्यांनी निर्णय घेतला, मग तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिले.
हो मी माझा निर्णय घेतला ना. मग त्यांना मी म्हटलं होतं काका पुतण्याने निर्णय घेऊ द्या, मी बोललो होतो आणि तेही त्यांच्या समोर बोललो होतो, तुम्ही तुमचा दोघांचा ठरवा, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, मग मी माझा निर्णय घेईन. आणि मी आज माझा निर्णय घेतलेला आहे. आणखी
झालं मला.
हा
काका, आवाज येतोय का?
नाही बोलू द्या आडसकर साहेबांना दोन मिनिटं बोलू द्या ना पाठिंब्याबद्दल ते आभार मानतील किंवा नंतर आमच्या वतीने आभार होईल, पण ते त्यांच्या.
आज ह्या मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. गेल्या सत्तावीस वर्षाच्या राजकारणामध्ये एक वेळेस विधानसभा, एक वेळेस लोकसभा आणि तीन वेळेस जिल्हा परिषदचा मेंबर म्हणून, जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ह्या कामाच्या माध्यमातून या सत्तावीस वर्षाच्या राजकारणामधून मागच्या वेळेस मी अल्पशा मतानं जरी पराभूत झालो तरी ह्या मतदारसंघाची नाळ मी या ठिकाणी सोडलेली नाही आणि आपल्या सगळ्या लहान मोठ्या कामामध्ये मी ह्या ठिकाणी आपल्या सोबत राहिलेलो आहे. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये या ठिकाणी आम्ही सोबत राहिलो आणि प्रत्येक वेळेमध्ये माजलगाव मतदार तालुक्यातील शहरातील एक अतिशय चांगला पायंडा या ठिकाणी आहे की प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक नेत्यांना त्या ठिकाणी बोलविलं जातं. त्याच नेत्यांच्या समेत आदरणीय पोटभरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्यांनी मला या पाच वर्षामध्ये मी जरी पराभूत झालो असलो तरी त्यांनी मला एक नैतिक बळ या ठिकाणी लढण्यासाठी पाठीमागच्या पाच वर्षामध्ये दिलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा या ठिकाणी मला बळ दिलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये साहेबांनी जो पाठिंबा दिलाय या ठिकाणी माजी आमदार राधाकृष्ण अण्णा यांनी मला पाठिंबा दिला, या ठिकाणी माजी आमदार मोहनराव काका सोळंके यांनी पाठिंबा दिला, या ठिकाणी मला मुंबई मार्केट कमिटीचे अध्यक्ष अशोकरावजी डख साहेब यांनी सुद्धा पाठिंबा दिला. अजून बरेच व्यक्ती आहेत की बरेच नेते कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठिंबा दिला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी या सर्व नेत्यांच्या साक्षीनं या सर्व नेत्यांच्या बरोबर या ठिकाणी राहून मी काम करेल. परत एकदा आपण सर्व कार्यकर्त्याचे मी या ठिकाणी आभार मानतो, सर्व पत्रकार बंधूचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि गेल्या पाच वर्षापासून आम्ही जो हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे या लढ्याला येणाऱ्या वीस तारखेच्या मतदान रूपी आपण आशीर्वाद द्यावे. पुढचे पाच वर्ष ह्या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणून किंवा अपक्ष आमदार म्हणून पुढचे पाच वर्ष मी या ठिकाणी काम करीन. ह्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी काम करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.